नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र विशाल तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला सध्याच्या काळामध्ये एकच प्रश्न विचारत आहेत की सर, आपण सध्याच्या काळामध्ये खताचा जास्तीत जास्त तुटवडा असल्यामुळं कोणकोणत्या प्रकारचे खतं तिथं वापरू शकतो किंवा जे नवीन महाधन कंपनीचं क्रॉपटेक नावाने नऊ चोवीस चोवीस हे खत उपलब्ध झालेलं आहे तर याचा आपण आपल्या पिकासाठी वापर करू शकतो का? वेगवेगळ्या पिकासंदर्भात, त्याच्यासोबतच वेगवेगळ्या खतासंदर्भात, वेगवेगळ्या कीटकनाशक बुरशीनाशक संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती रेग्युलररित्या व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चितच तुम्हाला ती चांगली माहिती भेटण्यासाठी मिळत असेल. मित्रांनो, आपले व्हिडिओज आवडत असतील तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनलला येथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे शेतकरी मित्र आहेत तुमचे तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, जे महाधन कंपनीचं जे नवीन क्रॉपटेक नावाने खतं उपलब्ध झालेले आहेत, जसं आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस या खतासंदर्भात मी आठ एकवीस एकवीस या खतासंदर्भात ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर निश्चितच तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, जे नऊ चोवीस चोवीस हे जे खत उपलब्ध झालेलं आहे तर या खतामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे मूलभूत अन्नद्रव्य भेटताच भेटतात, परंतु त्याच्यासोबतच आपल्याला ते मुख्य दुय्यम अन्नद्रव्य राहतं, जसं सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन याची देखील मात्रा तिथं असल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, जे स्मार्टेक नावाने खतं उपलब्ध केले ते महाधननी, त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिड असे वेगवेगळे घटक होते जे की आपल्या पिकाला लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचं काम करत होते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जी क्रॉपटेक नावाची त्यांनी खतं उपलब्ध केलेली आहेत तर त्याच्यामध्ये मूलभूत अन्नद्रव्य आहेच आहे, परंतु त्याच्यासोबत आपल्याला सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन याची देखील मात्रा आपल्या पिकाला भेटत असल्यामुळं एकंदरीत जे जुन्या खतापेक्षा जसं बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीस या खतापेक्षा आपल्याला हे खतं जास्त पद्धतीने तिथं फायदा मिळवून देण्याचं काम करणार आहे. मित्रांनो, नऊ चोवीस चोवीस हे खत आपण दहा सव्वीस सव्वीस या खताच्या लेवलमध्ये धरू शकतो, कारण नऊ चोवीस चोवीसमध्ये आपण जर शंभर किलो नऊ चोवीस चोवीस या खताचा वापर केला तर नऊ किलो नायट्रोजन आपल्याला त्याच्यासोबत चोवीस किलो फॉस्फरस आणि चोवीस किलो पोटॅशियम भेटणार आहे. आणि त्याच्यासोबतच आपण जर याच्या कॉम्पिटिटर म्हणजे याच्या दहा सव्वीस सव्वीस ऐवजी आपण नऊ चोवीस चोवीस तिथं वापरू शकतो. तर दहा सव्वीस सव्वीस आपण शंभर किलो जर वापरलं तर आपल्या पिकाला दहा किलो नायट्रोजन, सव्वीस किलो फॉस्फरस आणि सव्वीस किलो पोटॅश भेटत होतं. परंतु आपण नऊ चोवीस चोवीसमध्ये एक एक आणि दोन दोन किलो आपल्याला कमी प्रमाणात तिथं पाहायला मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला सल्फरचं प्रमाण दोन पॉईंट एक टक्का, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो मॅग्नेशियमचं प्रमाण झिरो पॉईंट तीन टक्के आणि त्याच्यासोबतच आपल्याला झिंकचं प्रमाण झिरो पॉईंट सहा टक्के आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला बोरॉनचं प्रमाण झिरो पॉईंट तीन ते झिरो पॉईंट दोनपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, निश्चितच याच्यामध्ये जे सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन याची मात्रा आपल्या पिकासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याची जी मात्रा आहे तर ते अतिशय कमी प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण शेतकरी मित्रांनो दोन पॉईंट एक टक्का त्याच्यात सल्फर भेटतं, ते की अतिशय कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो आपण हे जे क्रॉपटेक नावाचे खतं उपलब्ध झालेले आहेत तर ते आपण फक्त सध्याच्या काळामध्ये जे इतर खतं उपलब्ध नसल्यामुळं आपण यांसारख्या खताचा तिथं वापर करू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो आपण जर एकंदरीत जर विचार केला तर जे याची जी कॉस्टिंग आहे किंवा याचा प्रति बॅगे पन्नास किलो बॅगीच्या खर्चाचा जर विचार केला तर भरपूर जास्तीत जास्त जवळपास अठराशे ते साडे अठराशे रुपयाच्या आसपास आपल्याला पन्नास किलो नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस हे खत तिथं भेटणार आहे. परंतु जे दुय्यम अन्नद्रव्य असल्यामुळे एकंदरीत आपल्या पिकाला देखील तिथं फायदा होत नाही. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो इतर आपल्याला जे मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे कुठल्याही प्रकारचे वापरण्याची गरज नाही. निश्चितच निश्चित स्वरूपात शेतकरी मित्रांनो आपण दहा सव्वीस सव्वीस ऐवजी जर तुमच्या तिकडे नऊ चोवीस चोवीस जर उपलब्ध असेल किंवा आठ एकवीस एकवीस हे खत जर उपलब्ध असेल तर निश्चितच तुम्ही या खताचा तिथं वापर करू शकता. मित्रांनो आपल्या पिकाच्या जर आपण कांद्याचा जर विचार केला तर कांद्याची चांगल्या प्रकारे साईज वगैरे होण्यासाठी आपण चाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास नऊ चोवीस चोवीस या खताचा तिथं वापर करू शकतो किंवा आठ एकवीस एकवीस या खताचा खताचा सुद्धा तिथं वापर करू शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपण आपल्या ऊसा पी ऊस पिकासाठी सुद्धा नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस यांसारख्या खताचा तिथं वापर करू शकतो. मित्रांनो विशेष काहीच नाही आहे, जे इतर रेग्युलर खतं होते तेच खतं आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. फक्त एक वेगळेपणा काय आहे याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा ॲड करून दिल्यामुळं एकंदरीत आपल्या पिकाला तिथं चांगल्या प्रकारे फायदा होण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो निश्चितच तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जे इतर शेतकरी मित्र आहेत तुमचे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला कधी विसरू नका. मित्रांनो निश्चितच इतर तुम्हाला कोणत्याही पिकासंदर्भात जर माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निश्चित स्वरूपात मी तुम्हाला त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा सेपरेटली व्हिडिओ बनवून तुम्हाला एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न करेल. मित्रांनो जर सध्याच्या काळात जर तुम्ही कांदा पीक लागवड केलेली असेल किंवा ऊस पीक लागवड केलेली असेल तर निश्चितच आपण ऑलरेडी कांदा पिकासंदर्भात खूप सारे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. निश्चितच तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होत असेल. जसं कांद्यासाठी पहिलं खत व्यवस्थापन, दुसरं खत व्यवस्थापन, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो फवारणी, लागवड कशी करावी, कोणकोणत्या बुरशीनाशकाचा तिथं आपण वापर करू शकतो, थ्रिप्सचं नियंत्रण कशा पद्धतीने करावं किंवा माव्याचं नियंत्रण कशा पद्धतीने आपण तिथं करू शकतो, तर या संदर्भात खूप सारे ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज उपलब्ध आहेत. निश्चितच हा व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओचा देखील तुम्ही.